INDIA TIMES NEWS आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अलीकडेच गत 6 वर्षांच्या प्रदीर्घ कालावधीनंतर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशान्वये राज्य निवडणूक आयोगाकडून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक घेण्याबाबतची कार्यवाही सुरू असून त्याच अनुषंगाने अंबरनाथ नगरपालिकेअंतर्गत येऊ घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने सुधारित मतदार याद्या प्रदर्शित करण्यात आल्या आहेत. अंबरनाथ नगर परिषदेच्या माध्यमातून प्रदर्शित करण्यात आलेल्या सदर सुधारित मतदार याद्यांमध्ये इतर प्रभागातील नावे, दुबार नावे, एकाच पत्त्यावरील नावे, बोगस मतदार अशा व इतर अनेक महत्त्वपूर्ण मुद्द्यांच्या अनुषंगाने घोळ असल्याचा दावा कायम करीत महाविकास आघाडीच्या माध्यमातून अंबरनाथ नगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी नरेंद्र संखे यांच्याकडे एक निवेदन देण्यात आले असून महाविकास आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष शैलेश शिर्के, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष सलीम खान तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट संदीप पगारे तथा अजित काळे यांच्या प्रमुख नेतृत्वात असंख्य कार्यकर्त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेल्या सदर निवेदनाअंतर्गत अंबरनाथ नगर परिषदेच्या माध्यमातून प्रदर्शित करण्यात आलेल्या सदर सुधारित याद्यांच्या अनुषंगाने बहुतांश प्रभागात बोगस नावे तसेच इतर प्रभागातील नावे, दुबार नावे, एकाच पत्त्यावरील विविध मतदारांची नावे अशा इतर अनेक महत्त्वपूर्ण बाबींचा संभ्रम कायम असून त्याच अनुषंगाने अंबरनाथ नगर परिषदेच्या माध्यमातून येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने प्रदर्शित करण्यात आलेल्या सदर मतदार याद्या वरील सर्व त्रुटींच्या अनुषंगाने यथायोग्य पद्धतीने निरसन करीत मगच निवडणुका घ्या, अन्यथा महाविकास आघाडीच्या माध्यमातून तीव्र जनआंदोलन उभारण्याचा इशारा देखील यावेळेस महाविकास आघाडीच्या माध्यमातून पालिका प्रशासनाला उपस्थित मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून देण्यात आला आहे. Bureau report, India Times News.
मतदार याद्यांमध्ये घोळ आहे. जेव्हापासून मतदार यादीचं काम चालू झालं तेव्हापासून आम्ही वेळोवेळी मतदार याद्यांमध्ये घोळ हे निदर्शनास आणून दिलं. आता फायनल यादी आली, फायनल यादीमध्ये पण मतदारांचा घोळ आहे. काल आम्ही सीओ साहेबांच्या कानाशी निदर्शनास आणून दिले, तरी पण त्याच्यामध्ये सुधारणा न झाल्यामुळे राज्य निवडणूक आयोगाला आम्ही कंप्लेंट केलेली आहे. तसेच ACP साहेबांना आम्ही कंप्लेंट केलेली आहे का ही जी बोगस नावं ज्या ज्या अधिकाऱ्यांनी टाकले त्यांच्यावर कारवाई व्हावी.
अंबरनाथ शहरामध्ये जे निवडणूक होणार आहे, निवडणूक संदर्भात जी यादी जी तयार केलेली त्यामध्ये निवडणूक आयोग यांचे अधिकारी यांनी मोठ्या प्रमाणात घोळ निर्माण केलेला आहे आणि यांनी जनतेची सर्वात मोठी गोष्ट म्हणजे फसवणूक करतायत. बाहेरून लोक या ठिकाणी आणले जातात, दोन दोन लोक त्याच्यामध्ये टाकले जातात, मयत लोकांना त्यांना ते डिलीट केले जात नाही आणि त्या मयत लोकांचे सुद्धा या ठिकाणी निवडणुका होतात आणि असं दिसून आलेलं आहे प्रत्येक निवडणुकीमध्ये. तर निवडणूक आयोगाने आपली यंत्रणा लावून हे सर्व नावं डिलीट करणं गरजेचे होते आणि ज्या स्थानिक शहरामध्ये जे लोक राहतात त्यांना त्यांचा नगरसेवक निवडून देण्याचा पूर्ण अधिकार असताना सुद्धा तो डावलण्याचा प्रयत्न हे निवडणूक यादीमध्ये घोळ करून दिसून येतोय. त्यासाठी ज्यांनी ज्यांनी हा घोळ करण्याचा प्रयत्न केलेला आहे अशा अधिकाऱ्यांवरती कारवाई झालीच पाहिजे आणि कारवाई झाली नसेल तर मग महाविकास आघाडी हे रस्त्यावर उतरणार, ही आम्ही गवाही देतो.
मैं सलीम खान, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष, अंबरनाथ पश्चिम. मैं अभी देखा यादी में जो सोशल मीडिया का इंस्टाग्राम पे फ़ोटो लगाया जाता है, ठीक है, वो यादी में फ़ोटो आ रहा है. छोटे छोटे बच्चे लोग का फ़ोटो यादी में डाल के जा रहा है. और जो मतलब बहुत सारे ऐसे वोटर हैं जो इधर से अंबरनाथ वेस्ट में रहते हैं, उनका वोटिंग उठा के ईस्ट में कर दिया गया, किसी का उठा के उल्हासनगर वालों को अंबरनाथ में डाल दिया गया. ऐसे बहुत सारे प्रॉब्लम हो रहे हैं जो यादी में मतलब गड़बड़ हो रहा है. तो मैं यही चाहता हूँ कि उसको अच्छे से ये करे, सही करे और उसके बाद में इलेक्शन करवाए.
सावळ्या गोंधळास जबाबदार कोण असा प्रश्न जर आपण विचारला तर प्रत्येक अधिकारी माझ्या हातात नाही, त्याच्या हातात, त्याच्या हातात नाही, हे सगळं कुठेतरी थांबलं पाहिजे. याकरता महाविकास आघाडीने त्यांना अल्टिमेटम दिलेलं आहे. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाने देखील सांगितलं आहे की सदरहू हे संपूर्ण कारवाई जे कोणी अधिकारी जबाबदार असतील त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा आणि त्याच्यानंतर मनसे असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, आम्ही आमच्या पद्धतीने याला उत्तर देऊ. धन्यवाद.
आपण केलेल्या मागणीच्या अनुषंगाने जर समजा प्रशासनाकडून काहीच दिरंगाई झाली अथवा काय केलं तर याबाबत पुढची भूमिका काय असणार महाविकास आघाडीची?
लोकशाही तंत्राचा वापर करून आम्ही मगाशी शिर्के साहेबांनी जसं सांगितलं की आम्ही रस्त्यावर उतरू, कारण झोपलेल्या प्रशासनाला जाग येत नाही आहे. ते वेळोवेळी आपली जबाबदारी ढकलून आलेले कंत्राटी कामगारांच्या भरोशावरती ही संपूर्ण यंत्रणा सोडतायत. त्यामुळे जसं यांनी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही रस्त्यावर उतरून जाहीर आंदोलन करू.